तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा. उसाचे पैसे
मिळालेच पाहिजे. पहा, ऊसाचं बिल जे कष्टकरी शेतकरी आहेत त्यांचे स्वतःचं घाम गाळलेले हे पैसे आहेत आणि वारंवार कारखानदार फसवत असतात. 3 ऑगस्टला त्यांनी लेखी स्वरूपात दिलं होतं की आम्ही बिल देऊ. आता जवळपास किती दिवस उलटून गेले, आजही एकाही माणसाच्या अकाउंटवर कुठलेही पैसे आलेले नाहीत. मग आम्हाला वारंवार आंदोलनाचं, उपोषणाचं शस्त्र काढावंच लागतं. आणि या कारखानदारांना पोचतंय कोण? या राज्यकर्त्यांना हा माझा सवाल आहे. का यांच्यावर कारवाई होत नाही? का यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होत नाही? मातोश्री कारखाना हा कुणाचा आहे आणि याच्या पाठीमागं कुणाचे हात आहेत? का आम्हाला शेतकऱ्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत? पैसे अकाउंटला का येत नाहीत? याचं उत्तर या आयुक्तांनी आणि या सरकारने आणि ज्यांना कोणी पोचतंय ते काँग्रेसच्या नेत्यांनी दिलं पाहिजे.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.